कैवल्याच्या दारी मुक्तीचे अंगण, पाऊस रिंगण घालीत असे. कैवल्याच्या दारी मुक्तीचे अंगण, पाऊस रिंगण घालीत असे. एक एक थेंब वारकरी झाला, एक एक थेंब वारकरी झाला, आगा बरसला पांडुरंगी. धारांचे नर्तन, फेर धरुनिया धारांचे नर्तन, फेर धरुनिया धारांचे नर्तन, अवघे कीर्तन फळा आले, अवघे कीर्तन फळा आले. तापलेल्या मनाचा शमलागा दाह, तापल्या मनाचा शमलागा दाह, सरिनाम सप्ताह पावसाचा, सरिनाम सप्ताह पावसाचा. आणि ती जी कविता आहे ती मी अशी लिहिली होती की विठ्ठल विठ्ठल आळवित आला, विठ्ठल विठ्ठल आळवित आला, ढगांचा अभंग ओला चिंब झाला. विठ्ठल विठ्ठल आळवित आला, ढगांचा अभंग ओला चिंब झाला. थेंबांच्या चिपळ्या पावसाची वीणा, थेंबांच्या चिपळ्या पावसाची वीणा, धरित्री देऊळी भक्तीचा पाहुणा. हिरवा अंकुर, हिरवा अंकुर नैवेद्य अर्पिला, ढगांचा अभंग ओला चिंब झाला. झरे नदी नाले टाळ वाजविती, झरे नदी नाले टाळ वाजविती, गवताचे तुरे मृदुंग डोलती, वरी वारियाचा गजर घुमला, वरी वारियाचा गजर घुमला, ढगांचा अभंग ओला चिंब झाला. विठ्ठल विठ्ठल आळविता आला, ढगांचा अभंग ओला चिंब झाला. विजेच्या ओठांनी हसले अंबर, विजेच्या ओठांनी हसले अंबर, ओठंगून खाली झुकले झुंबर. चैतन्य रसाचा अमृत सोहळा, चैतन्य रसाचा अमृत सोहळा, ढगांचा अभंग ओला चिंब झाला. विठ्ठल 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 आळवित आला, ढगांचा अभंग ओला चिंब झाला.